हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचा जिल्हा न्यायालय भरतीचा Cut Off कितीपर्यंत जाऊ शकतो याच्याविषयी सर्व माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, हा आपला Marathi Aniket नावाचा टेलिग्राम चॅनल आहे. हा टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन करा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. तर बघा, या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो आपण यूट्यूबच्याही अगोदर अपडेट्स देत असतो. तर बघा, आजची जी आपण या ठिकाणी अपडेट टाकलेली आहे ती अपडेट अशी होती की जिल्हा न्यायालय भरती लिपिक पद टायपिंगमध्ये तुमचे गुण कशा प्रकारे मायनस होणार, म्हणजे तुम्ही किती मिस्टेक केल्यानंतर तुमचे किती गुण वजा होणार याच्याविषयी मित्रांनो ही अपडेट आपण आज आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेली आहे. जर तुम्ही ती अपडेट पाहिलेली नसेल तर टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटेल आणि आपण व्हिडिओ बनवून सुद्धा सांगितलेले आहे, तर तो तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण काल रिक्वेस्ट केली होती भरपूर विद्यार्थ्यांना की तुम्हाला तुमचे खरे मार्क सांगा की एक्झॅक्टली तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत फर्स्ट आन्सर की आल्यानंतर. ठीक आहे, या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट केले आहेत. कमेंट्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लिपिक पुणे फिमेल सत्तावीस, शिपाई सिव्हिल मुंबई वीस, सिटी सिव्हिल मुंबई वीस, नाशिक शिपाई बारा असे विद्यार्थ्यांनी भरपूर कमेंट केले आहेत. वीस मार्क्स पिओन बीड, त्याच्यानंतर बघू शकता सर अठरा ठाणे होईल का, असे भरपूर कमेंट चालले आहेत. क्लर्क पुणे चोवीस, तर या ठिकाणी बघा भरपूर सारे कमेंट चालले आहेत. सोलापूर क्लर्क पंचवीस, छत्रपती संभाजीनगर तेरा गुण, मला शिपाई मार्क्स अठरा आहे, मुंबई दिवाणी. तर भरपूर विद्यार्थ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला, कमेंट्स वगैरे केले. आपण सर्व कमेंट्सचा अनालायसिस केलेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा Cut Off कितीपर्यंत जाऊ शकतो. तर या ठिकाणी बघा, अहमदनगर शिपाई सतरा, त्याच्यानंतर जळगाव क्लर्क अठरा, जळगाव पिओन सतरा, सर आठ मार्क्स आहेत. असे क दहापेक्षा कमी मार्क्स असणारे पण विद्यार्थी आहेत. तर त्यांनी काय करायचं आहे त्याच्याविषयी सुद्धा मित्रांनो सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण काल दोन पो पोल घेतले होते आपल्या चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये बघा भरपूर विद्यार्थ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. तसं अपेक्षेपेक्षा कमीच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वोटिंग केलेलं आहे. कदाचित हा पोल जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेला नसेल I think. ठीक आहे, पहिलं जे वोटिंग होतं मित्रांनो किंवा पोल होता तो बघा, जिल्हा न्यायालय भरती किती गुण मिळालेले आहेत तुम्हाला शिपाई हमाल या पदासाठी. तर याच्यामध्ये बघा दहा ते पंधरा गुण मिळवणारे विद्यार्थी हे चोवीस टक्के आहेत, सोळा ते वीस गुण मिळवणारे विद्यार्थी हे पंचेचाळीस टक्के आहेत, एकवीस ते पंचवीस मार्कापर्यंत गुण असणारे विद्यार्थी हे एकोणीस टक्के आहेत आणि सव्वीस ते तीस पर्यंत असणारे नऊ टक्के आहेत आणि दहा पेक्षा कमी असणारे हे तीन टक्के विद्यार्थी आहेत. तर अशा प्रकारे हे शिपाई हमालचं आहे. जास्तीत जास्त गुण घेणारे विद्यार्थी हे सोळा ते वीस मध्ये आहेत. म्हणजेच मित्रांनो याचा अर्थ असा आहे की तुमचा जो शिपाई हमाल या पदाचा Cut Off आहे मित्रांनो तो अठरा ते वीस मार्क पर्यंत जाण्याचे खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत. आणि जरी काही विद्यार्थ्यांना आता सध्या कमी मार्क्स असतील तरी पण तुम्हाला नॉर्मलायझेशनचा वेट करायचा आहे, कारण की तलाठी भरतीसारखं जर नॉर्मलायझेशनमध्ये खूप जास्त मार्क्स वगैरे वाढले, काही विद्यार्थ्यांचे वाढू पण शकतात, जरी त्यांना आत्ता कमी असतील, जरी त्यांची शिफ्ट समजा एखाद्या विद्यार्थ्याची हार्ड असेल तर त्या विद्यार्थ्याचे मार्क्स वाढतील. ठीक आहे. त्याच्यानंतर आता नेक्स्ट मुद्दा आहे जिल्हा न्यायालय भरती किती गुण मिळाले लिपिक या पदासाठी, तर पंधरा ते वीस मध्ये पन्नास टक्के विद्यार्थी आहेत, एकवीस ते पंचवीस मध्ये चोवीस टक्के आहेत, सव्वीस ते तीस गुण मिळवणारे विद्यार्थी हे बारा टक्के आहेत आणि त्याच्यानंतर एकतीस ते पस्तीस मध्ये चार टक्के आहेत आणि छत्तीस ते चाळीस मध्ये नऊ टक्के आहेत. तर या ठिकाणी बघा एकवीस ते पंचवीस मध्ये जवळपास चोवीस टक्के विद्यार्थी आहेत आणि पंधरा ते वीस मध्ये पन्नास टक्के. तर याचाच अर्थ असा आहे की मित्रांनो तुमचा जो कट ऑफ आहे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीचा लिपिक पदाचा चोवीस मार्क ते सव्वीस मार्कापर्यंत जाण्याचे खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत, चोवीस ते सव्वीस याच्यावरून एक अनालायसिस होत आहे. ठीक आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांना आपण काल रिक्वेस्ट केली होती की तुम्ही खरे मार्क्स तुमचे सांगायचे आहेत, चांगला सपोर्ट केलेला आहे तुम्ही, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. आणि महत्त्वाचा मुद्दा, सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल, तर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट ही इलेक्शनच्या अगोदर जाहीर होऊन जाईल, कारण की इलेक्शनवरती त्याचा सकारात्मक परिणाम व्हावा म्हणून मित्रांनो कदाचित डिले होत असेल. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जवळपास सात हजार ऑब्जेक्शन्स आलेले आहेत, त्याच्यामुळे सुद्धा डिले होत असेल सर्व प्रोसेसमध्ये. लवकरच तुम्हाला तुमची आन्सर की भेटून जाईल. आणि जरी एखाद्या विद्यार्थ्याला मार्क्स कमी पडलेले असतील तरी नॉर्मलायझेशनचा वेट करा, कारण की कदाचित तुमच्या नॉर्मलायझेशनमध्ये जास्त मार्क्स वाढू शकतात आणि तुम्हाला संधी भेटू शकते. Thank you so much, धन्यवाद.